आम्ही या विषयामध्ये आता कोल्हापूर शब्द सांग पेटलोय, पेटून उठलोय आम्ही. हां, त्यामुळं एका 26 जानेवारीला थापा मारून गेले तिथं आम्हाला त्या झेंड्याखाली उभा राहून, देशाच्या झेंड्याखाली उभा राहून 26 जानेवारीच्या कार्यक्रमाला थापा मारला मला हद्दवाढ करतो म्हणून.
अजित पवार.
नाव सांगा घ्या.
त्या पार्टीला
नाही, नाही, नाव आपल्याला घ्यायचं.
ते कळू दे ना लोकांना बी, कोण थापा मारते.
जानेवारी 2021, 8 जानेवारी 2021. अरे नाही नाही, आजच्याच पाहिजे मला आव्हान. आम्ही काम करणार होतो 8 गावावर का तर समृद्धी इलेक्शन समृद्धी समृद्धी पुढच्या महिन्यामध्ये. आमचं असं म्हणणं आहे, ह्या 26 जानेवारीला पुन्हा नवीन पालकमंत्री कोल्हापुरात आहे. महापालिकेनं कुठल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्र्यांना 26 जानेवारीला संध्याकाळी चांगल्या दिवशी चांगलं काम त्यांच्याबरोबर आपण सगळ्यांची संयुक्त बैठक करूया. फक्त आम्हाला नको, माजी महापौर, माजी उपमहापौर, माजी स्टँडिंग कमिटी चेअरमन, सर्व राजकीय पक्षाचे पुढारी. मी आज सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्या लोकांना मी निमंत्रण दिलं होतं. एक राष्ट्रवादी, एक एकनाथ शिंदे साहेब, बाकी कोणी आलं नाही. सीएम साहेबांच्या पक्षाच्या लोकांना मी निमंत्रण दिलं होतं, ते इथं फिरले नाही. काय तर आमचं असं म्हणणं आहे, madam, it is our earnest prayer, earnest prayer. आमची प्रार्थना आहे. मुख्य पालकमंत्री अतिशय अतिशय रिझनेबल माणूस आहे, हुशार आहे आणि पर्सिवरन्स आहे त्याकडे. तर त्यांना तुम्ही निमंत्रण त्यांना सांगा की आम्हाला संध्याकाळी अर्धा तास वेळ पाहिजे. कलेक्टर ऑफिसच्या हॉलमध्ये या विषयावर तातडीची बैठक पालकमंत्र्याबरोबर लावा. अन्यथा नाही झाली तर मात्र कोल्हापुरामध्ये या विषयामध्ये नवीन आंदोलन उभारू शकतंय मे वर्षाचं.
निवडणूक.